इंडियंस बुटीक के 27वीं सालगिरह के मौके पर सभी फ्रेश स्टॉक पर 20% छूट. Indians boutique, Malegaon.
22 जानेवारी 2024 रोजी आयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेसाठी व प्रथम दर्शन आरतीसाठी मालेगावहून जवळपास 47 भाविक तेथे गेले होते. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी त्यांचे मालेगाव आगमन झाले. यावेळी त्यांचे ठिकठिकाणी वाद्य, फटाके, औक्षण, हार, फुले, मिठाई देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी तेथे जाणारे रमेश मारू व अमोल कोतकर यांनी तेथील अनुभव कथन केले. तसेच हरिप्रसाद गुप्ता यांनी त्यांच्या सन्मानासंदर्भात काय माहिती दिली, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम. अयोध्या तो जाकी है, काशी मथुरा बाकी है. अयोध्या तो जाकी है, काशी मथुरा बाकी है. जय बजरंगी, जय हनुमान, जय श्री राम, जय श्री राम.
रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय.
एक माळा घेऊन या.
राम मंदिराचं दर्शन अत्यंत प्रसन्नदायी, आनंददायी आणि सुखकर होतं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती श्री राम जन्मभूमीचं मंदिर बांधून भारताच्या पंतप्रधानांनी एक फार मोठं सनातन धर्माचं सहस्र वर्षापर्यंत टिकून राहील असं स्थान निर्माण केलेलं आहे आणि निश्चितच हे सगळं काम आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. जय श्रीराम.
500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामलल्लांचं प्रतिष्ठापना 22 जानेवारी 2024 ला झालेली आहे. त्यासाठी, त्या प्रतिष्ठापनेसाठी आम्ही मालेगावहून एकूण 47 कार्यकर्ते, कारसेवक म्हणून आम्ही रामलल्लांच्या प्रथम दर्शन करून प्रथम आरतीसाठी मालेगावहून गेलेलो होतो. त्या ठिकाणी अतिशय प्रसन्न वातावरण आणि स्वर्गाची अनुभूती आणि जो संघर्ष होता तिथे गेल्यानंतर एक प्रकारे आमच्या डोळ्यातनं आनंद अश्रू आले. ज्यावेळेस आम्ही मूर्तीचं ज्यावेळेस तिथे दर्शन घेतलं मंदिरामध्ये, त्यावेळेस एक प्रकारचे आनंद अश्रू आले आणि जे कारसेवक हुतात्मे झालेले त्यांची एक प्रकारे आठवण सर्वांना झाली आणि हे अयोध्येचं राम मंदिर म्हणजे राम राज्याची सुरुवात आहे अशा प्रकारची अनुभूती आम्हाला तिथे आलेली आहे. त्यामुळे सगळ्यांचं स्वप्न एक साकार झालेलं आहे आणि दर्शन अतिशय सुरेख, सुंदर आणि एकदम मस्त दर्शन झालेलं आहे. उत्तर प्रदेश सरकारची आणि पोलिसांची त्या ठिकाणी अतिशय उत्तम व्यवस्था, ती व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि विदिन 18 ते 22 मिनिटामध्ये कार्यकर्ते आतमध्ये गेल्यानंतर दर्शन घेऊन बाहेर येत होते. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी प्रभू रामलल्लांच्या दर्शनासाठी एकदा तरी अवश्य अयोध्येला जावं. बोला सियावर रामचंद्र की.
मालेगाव शहरातील संघाचे 47 स्वयंसेवक अयोध्येला रामललाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आणि दर्शनासाठी गेले. दिनांक 21 जानेवारीला ते इथून प्रस्थान केलं सकाळी आणि आज 26 जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनी म्हणजेच राष्ट्रीय सणाच्या दिवशी त्यांचं मालेगावात आगमन झालेलं आहे. आम्हा सर्व स्वयंसेवकांना खूप आनंद झालेला आहे. एक तर आज राष्ट्रीय सण आणि दुसरं रामललाचं दर्शन घेऊन आलेले आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचं भव्य स्वागत केलेलं आहे आणि आनंदही मनस्वी आत्मिक आनंद घेत आहोत.
जय जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, वृंदावन कृष्ण चंद्र की, उमापती महादेव की. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
चलो, मीटिंग आहे.
सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय. अयोध्या तो.
बस.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.